नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेला एक असा अनुभव सांगणार आहे ज्यानं माझं आयुष्य बदलून टाकलं. एक असा अनुभव ज्यावर माझा कधीच विश्वास नव्हता, पण त्याने मला वास्तवाची एक अशी बाजू दाखवली जी खूप भयान आणि अनाकलनीय आहे. ही गोष्ट आहे मुंबईची, या धावपळीच्या शहराची, लोकल ट्रेनची आणि त्या रात्रीची जी मी कधीच विसरू शकणार नाही. मी सुधाकर, मुंबईच्या कुर्ला भागात माझ्या आईवडिलांबरोबर आणि बायकोबरोबर राहतो. तुम्ही कुर्ल्याला आला असाल तर तुम्हाला तिथली गर्दी, गजबज, सततची धावपळ माहिती असेलच. चाळी वजा वस्ती, घराला लागून घरं, खिडकी उघडली की शेजारच्या घरात काय चाललंय ते दिसावं इतकी जवळ. पण तरीही त्यात एक आपलेपणा होता, एक सुरक्षितता वाटायची. माझं आयुष्य अगदी सामान्य होतं. सकाळी उठायचं, तयार व्हायचं आणि कामाला निघायचं. माझी नोकरी ऐरोली येथे एका मोठ्या फार्मा कंपनीत आहे. आता कुर्ला ते ऐरोली म्हणजे रोजचा प्रवास आलाच. रोज सकाळी बाईक काढायची, कुर्ल्याच्या गल्ल्यांमधून वाट काढत हायवे पकडायचा. मुंबईची सकाळची हवा तशी प्रदूषितच, पण बाईकवर असताना वाऱ्यामुळे तीही सुसह्य वाटायची. कानावर सतत हॉर्नचे आवाज, गाड्यांची घरघर असायची, पण मला त्याची सवय झाली होती. सिग्नलला थांबल्यावर बाजूच्या गाडीवाल्याशी होणारी नजरांची देवाणघेवाण, कधीतरी होणारी किरकोळ बाचाबाची, हे सगळं रोजच्या प्रवासाचाच भाग होता. बाईकवरचा प्रवास मला स्वातंत्र्याचा अनुभव द्यायचा. गर्दीतून स्वतःची वाट काढल्याचा आनंद मिळायचा. अनेकांसारखं मी लोकल ट्रेनने प्रवास करू शकलो असतो आणि खरं तर तो जास्त सोयीचाही पडला असता. पण नाही, मुंबई लोकल म्हणजे माझ्यासाठी एक भयानक स्वप्न होतं. ती सकाळ संध्याकाळची गर्दी, अरे देवा, डब्यात पाय ठेवायला जागा नसते. माणसं अक्षरशः एकमेकांच्या अंगावर ढकलली जातात. घामाचे वास, वेगवेगळ्या माणसांचे श्वासाचे आवाज, कोणाचा तरी धक्का, कोणाचा तरी पाय अंगावर, नुसत्या विचारानेच मला गुदमरल्यासारखं व्हायचं. डब्याच्या आतली ती कोंदट हवा, माणसांच्या गर्दीने निर्माण होणारी उष्णता आणि तो प्रचंड कोलाहल, माझ्यासाठी हे सगळं असह्य होतं. मला गर्दीची, बंद जागेची भीती वाटायची. म्हणून कितीही ट्रॅफिक लागलं तरी चालेल, कितीही वेळ लागला तरी चालेल, पण लोकल नको रे बाबा, हा माझा ठाम नियम होता. आणि हो, अजून एक गोष्ट, मला या भूतप्रेत, आत्मा वगैरे गोष्टींवर अजिबात विश्वास नव्हता. म्हणजे लोक काय काय कथा सांगतात, पण मला ते सगळं काल्पनिक वाटायचं. माझ्यासाठी जग म्हणजे जे डोळ्यांना दिसतं, ज्याला तर्क आहे तेच खरं होतं. अज्ञात शक्ती, अतृप्त आत्मे हे सगळं माझ्यासाठी निव्वळ मनोरंजनाचेच विषय होते. त्या पलीकडे काही नाही. पण म्हणतात ना, नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. आपण कितीही ठरवलं तरी काही गोष्टी आपल्या हातात नसतात. तो दिवस मला अजूनही जसाच्या तसा आठवतो. सकाळपासूनच सगळं उलटंपालटं चाललं होतं. उठायला थोडा उशीर झाला. घाईघाईत तयार झालो. नाश्ता कसा तरी पोटात ढकलला आणि कामावर जायला निघालो. पार्किंगमध्ये जाऊन बाईकजवळ पोहोचलो आणि बघतो तर काय, मागचं टायर सपशेल जमिनीला टेकलेलं. पंक्चर. आता ऐनवेळी कामावर जायच्या घाईत पंक्चर काढायला वेळ कुठे होता? माझी ती चिडचिड बघून माझी बायको बाहेर आली. म्हणाली, अहो तुम्हाला उशीर झालाय ऑलरेडी. आता पंक्चर काढत बसलात तर खूप वेळ जाईल. आज एक दिवस जा लोकलने. वॉचमन काका बघतील बाईकचं. लोकलचं नाव ऐकूनच माझ्या पोटात गोळा आला, पण दुसरा काही उपाय नव्हता. आज ऑफिसला पोचणं गरजेचं होतं. मनात नसतानाही हजारदा स्वतःला समजावत मी लोकलने जायला तयार झालो. तो माझा त्या दिवसाचा पहिला आणि सर्वात मोठा नाईलाज होता आणि कदाचित ती माझी पहिली चूक होती किंवा नियतीने माझ्यासाठी रचलेल्या एका भयानक अनुभवाची सुरुवात होती. तर नाईलाजाने का होईना मी त्या दिवशी लोकलने ऑफिसला गेलो. दिवसभर कामात होतो, पण कुठेतरी मनात ती रात्रीच्या परतीच्या प्रवासाची धाकधूक होतीच. ऑफिसमधून निघायला नेहमीपेक्षा जास्तच उशीर झाला. काम संपता संपत नव्हतं. हळूहळू ऑफिसमधले सहकारी निघून गेले. शांतता पसरली. घड्याळाकडे पाहिलं. रात्रीचे जवळपास 12:30 वाजून गेले होते. एव्हाना शेवटची लोकल मिळेल की नाही याचीच चिंता वाटू लागली. कसंबसं आवरून मी ऑफिसमधून बाहेर पडलो आणि स्टेशनच्या दिशेने रिक्षा पकडली. ऐरोली स्टेशनावर पोचलो तेव्हा रात्रीचा 12:45 वाजायला आला होता. दिवसा गजबजणारं स्टेशन आता अगदी शांत होतं. प्लॅटफॉर्मवर शुकशुकाट होता. मोजून काही 10-12 लोक असतील, आपापल्या विचारात किंवा झोपेत. लाईट्स चालू होते, पण तरीही एक प्रकारचा उदासपणा, एक पोकळी जाणवत होती. थंड हवा सुटली होती आणि त्यात स्टेशनवरच्या स्पीकरमधून येणाऱ्या अनाउन्समेंटचा आवाज घुमत होता. कुठेतरी एखादं कुत्रं भुंकल्याचा आवाज येत होता. मी शेवटून दुसऱ्या किंवा कदाचित शेवटच्याच लोकलची वाट बघत होतो, जी साधारण 12 वाजून 50 मिनिटांच्या आसपास येणार होती. थोड्या वेळाने दूरवरून ट्रेनच्या दिव्यांचा प्रकाश दिसला आणि तिचा आवाज ऐकू येऊ लागला. ती नेहमीच्या लोकलपेक्षा जास्तच हळू आणि शांत वाटत होती. ट्रेन प्लॅटफॉर्मला लागली. मी एका डब्यात चढलो.
आत शिरताच मला एकदम वेगळं वाटलं. दिवसा ज्या डब्यात पाय ठेवायला जागा नसते तोच डबा आता जवळजवळ रिकामा होता. माझ्याशिवाय अजून 8-10 प्रवासी असतील, तेही एकमेकांपासून दूर दूर बसलेले. कोणी मोबाईलमध्ये बघत होतं तर कोणी डोळे मिटून घेतलेले होते, कोणी खिडकीबाहेरच्या अंधारात शून्यात नजर लावून बसलं होतं. ट्रेन सुरू झाली. रात्रीच्या शांततेत ट्रेनचा तो खडखडखड आवाज जास्तच मोठा आणि स्पष्ट ऐकू येत होता. डब्यातले दिवेही थोडे कमी जास्त होत होते, जणू त्यांनाही झोप येत असावी. खिडकीतून बाहेर पाहिलं तर मिट्ट काळोख पसरलेला होता. शहर मागे पडत चाललं होतं आणि आता फक्त अंधार दिसत होता. ट्रेन वेगात होती आणि वाऱ्याचा आवाज कानावर येत होता. डब्यातली शांतता मला जास्तच खायला उठली. दिवसाच्या गर्दीपेक्षा ही रात्रीची नीरव शांतता जास्त अस्वस्थ करणारी वाटत होती. ट्रेनने वेग घेतला आणि काही वेळाने मला जाणवलं की आपण ठाण्याच्या खाडीच्या पुलावरून जात आहोत. खिडकीबाहेर पाहिलं तर खाली दूरवर पसरलेलं काळं पाणी दिसत होतं. त्यावर कुठेतरी दूरच्या दिव्यांचा पुसटसा प्रकाश परावर्तित होत होता. खाडीचा तो भाग रात्रीच्या वेळी खूपच भयान आणि एकाएकी वाटत होता. दोन्ही बाजूला खारफुटीचं जंगल आणि मध्ये फक्त रेल्वेचा पूल आणि काळं पाणी. हवेत थोडा गारवा आला होता. ट्रेनचा तो लयबद्ध खडखडाट आणि बाहेरचा तो अथांग अंधार सगळं मिळून एक विचित्र गूढ वातावरण तयार झालं होतं. मी सहजच इकडे तिकडे नजर फिरवत होतो आणि माझी नजर डब्याच्या दरवाजाकडे गेली आणि तिथे तिथे कोणीतरी उभं होतं. मला क्षणभर कळलंच नाही. नीट निरखून पाहिलं, एक लहान मुलगा, साधारण 8-10 वर्षांचा असेल. अंगात साधा शर्ट आणि पॅन्ट. तो दरवाजाला धरून उभा होता आणि धोकादायकरित्या बाहेरच्या बाजूला झुकलेला होता. इतक्या रात्री हा मुलगा इथे एकटा काय करतोय? याचे आई वडील कुठे आहेत? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो धावत्या ट्रेनच्या दारात इतका बाहेर का झुकलाय? खाली तर खोल खाडी आहे. माझ्या मनात एकाच वेळी आश्चर्य, गोंधळ आणि काळजी दाटून आली. मी जागेवरच थोडा अस्वस्थ झालो. त्या रिकाम्या डब्यात, खाडीवरच्या त्या भयान वातावरणात, दारात उभं असलेलं ते एकटं पोर मला खूप विचित्र आणि चुकीचं वाटत होतं. माझ्या काळजात नकळतपणे एक भीतीची किंवा काळजीची लहर उमटली. माझ्या काळजात धस्स झालं होतं. तो मुलगा ज्या पद्धतीने दारात उभा होता ते पाहून मला राहावेना. त्याला काहीतरी सांगायला हवं, आत घ्यायला हवं असं सारखं वाटत होतं. मी माझ्या जागेवरून उठलो. डब्यातले इतर प्रवासी माझ्याकडे बघत होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर कोणतेच भाव नव्हते. जणू त्यांना काही घेणं देणंच नव्हतं. मी हळूहळू भीतभीतच त्या मुलाच्या दिशेने पावलं टाकू लागलो. ट्रेनच्या खडखडाटात माझे स्वतःचे श्वास मला मोठे वाटत होते. जसजसा मी दाराजवळ जात होतो तसतशी बाहेरची थंड हवा आणि खाडीच्या पाण्यामुळे हवेत आलेला एक विचित्र कुबट वास जास्त जाणवत होता. मी अगदी त्याच्याजवळ पोहोचलो. काहीतरी बोलणार इतक्यात इतक्यात तो मुलगा अचानक माझ्याकडे वळला. त्याचे डोळे, अरे देवा, ते डोळे पूर्णपणे भावहीन होते, रिकामे होते. त्यात कोणतीच भावना नव्हती, ना भीती ना आश्चर्य, काहीच नाही. ते पाहून माझ्या अंगावर सर्रकन काटा आला. आणि मग काही काळाच्या आतच त्याने दोन्ही हात हवेत उंचावले आणि तो जोरात किंचाळला, वाचवा, वाचवा. तो आवाज, तो साधासुधा नव्हता. तो इतका भयानक, इतका काळीज चिरणारा होता की डब्यातली ती शांतता भेदून माझ्या थेट काळजाला भिडला. माझे पाय जागेवरच खिळले, तोंडातून शब्द फुटेना आणि पुढच्याच क्षणी मी काही करण्याच्या आतच माझ्या डोळ्यादेखत तो मुलगा धावत्या ट्रेनमधून बाहेर त्या खोल काळ्या खाडीच्या अंधारात कोसळला किंवा त्याने उडी मारली. मला काहीच कळलं नाही. एक क्षण तो तिथे होता आणि दुसऱ्या क्षणी नाहीसा झाला होता. मी शुद्धीवर आलो आणि जीवाच्या आकांताने दाराकडे धावलो. बाहेर वाकून पाहिलं. जोराचा वारा माझ्या तोंडावर आदळत होता. खाली मिठ्ठ काळोख आणि वेगाने मागे जाणारं काळं पाणी दिसत होतं. ट्रेन वेगात पुलावरून पुढे जात होती. मी ओरडून पाहिलं, शोधायचा प्रयत्न केला, पण व्यर्थ. त्या मुलाचा कुठेही मागमूस नव्हता. जणू तो कधी तिथे नव्हताच. माझं डोकं सुन्न झालं होतं. भीती आणि गोंधळाने मला काय करावं तेच सुचत नव्हतं. मी हताशपणे मागे वळलो आणि डब्यातल्या इतर प्रवाशांवर जवळजवळ ओरडलोच, तुम्ही पाहिलं नाही का? अहो, ऐकलं नाही का? एक मुलगा, एक एक लहान मुलगा आत्ता इथून खाली पडला. कुणीतरी चेन ओढा, त्याला वाचवायला हवं. मी धापा टाकत होतो. माझा आवाज थरथरत होता. माझ्या आवाजाने डब्यातले काहीजण माझ्याकडे पाहू लागले, पण त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही तीच निर्विकार शांतता होती. कोणीही जागेवर हललं नाही, कोणीही घाबरलेलं दिसलं नाही. मला त्यांचं ते वागणं पाहून अजूनच भीती वाटली. तेव्हा समोरच्या बाकावर बसलेले एक वयस्कर गृहस्थ, जे मगापासून शांतपणे माझ्याकडे बघत होते, ते हळूच म्हणाले. त्यांचा आवाज अगदी शांत, थंड होता, पण त्यांचे शब्द माझ्या कानावर जणू हातोड्यासारखे आदळले. ते म्हणाले, अहो साहेब, शांत व्हा. कशाला एवढा जीव काढताय? तो कोणाचा मुलगा नव्हता. माझ्या रागाचा पारा चढला. मी म्हणालो, काय काय बोलताय तुम्ही हे? मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय त्याला पडताना. तो किंचाळला. त्या गृहस्थानी माझ्याकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात सहानुभूती नव्हती, तर एक प्रकारची सटकन भीती आणणारी समजूत होती. ते म्हणाले, हो साहेब, खरंय तुमचं.
तो दिसतो कधी-कधी, खास करून रात्रीच्या या शेवटच्या ट्रेनमध्ये ठाण्याच्या खाडीजवळ आणि बहुतेक करून तुमच्यासारख्या पहिल्यांदा रात्री प्रवास करणाऱ्यांनाच. काही वर्षापूर्वी याच जागेवर एक लहान मुलगा त्याच्या आई-वडिलांबरोबर प्रवास करताना दारातून तोल जाऊन खाली खाडीत पडून मेला होता. तेव्हापासून त्याचं असं दिसणं चालू आहे म्हणतात. आम्ही दुर्लक्ष करतो. तुम्ही पण करा, सवय होऊन जाईल. त्यांचे ते शब्द, ते शांतपणे सांगितलेलं वास्तव माझ्यासाठी असह्य होतं. ज्या भूताखेतांवर, ज्या अज्ञात शक्तीवर माझा कणभरही विश्वास नव्हता, त्यांचं इतकं भयानक रूप मी अनुभवलं होतं. तो मुलगा एक आत्मा होता आणि हे रोज घडतं. इथले लोक याला सरावले होते. हे सगळं इतकं खरं होतं, इतकं भयानक होतं की माझा स्वतःच्याच संवेदनांवरचा विश्वास उडाला. माझा मेंदू बधीर झाला, डोकं गरगरायला लागलं, कानात विचित्र आवाज घुमू लागले आणि माझ्या डोळ्यांसमोर अंधारी आली. मला उभं राहावेना आणि मी तिथेच बेशुद्ध होऊन खाली कोसळलो. काही वेळाने मी शुद्धीवर आलो. इतर प्रवाशांनी मला पाणी दिलं, सावरलं, पण कोणीही त्याबद्दल जास्त बोललं नाही. जणू काही घडलंच नव्हतं. कुर्ला स्टेशन येईपर्यंत मी फक्त सुन्न होऊन बसून होतो. घरी कसा पोचलो तेही मला आठवत नाही. त्या रात्रीनंतर पुढचे 2 दिवस मी कोणाशीही एक शब्द बोलू शकलो नाही. मला इतका तीव्र ताप चढला होता की आठवडाभर अंथरुणाला खिळून होतो. डॉक्टर म्हणाले व्हायरल इन्फेक्शन आहे. पण मला माहीत होतं तो ताप शरीराचा नव्हता, तर मनाचा होता, त्या भीतीचा होता. त्या घटनेला आता बरीच वर्ष झाली आहेत, पण ती रात्र, तो मुलगा, त्याची ती किंकाळी आणि त्या प्रवाशाचे शब्द माझ्या डोक्यातून जात नाहीत. माझा भूतांवरचा अविश्वास कधीच संपला. मी त्यानंतर आजपर्यंत कधीही लोकल ट्रेनने प्रवास केलेला नाही. आजही ठाण्याच्या खाडीचं नाव ऐकलं तरी माझ्या अंगावर काटा येतो. कधी कधी वाटतं, आपण ज्याला वास्तव समजतो त्याच्या पलीकडेही बरंच काही असतं का? आपल्या या धावपळीच्या जगात आपल्या आजूबाजूला अशा कितीतरी अनाकलनीय गोष्टी घडत असतील, ज्याकडे आपण दुर्लक्ष करतो. मला माहीत नाही, पण त्या रात्रीनंतर एक गोष्ट नक्की झाली. काही गोष्टींवर विश्वास ठेवावा की नाही हे आपण ठरवू शकत नाही. त्या फक्त अनुभवाव्या लागतात. हा होता माझा अनुभव. तुम्हाला काय वाटतं? तुमच्यासोबत असं काही घडलं आहे का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन अनुभवासोबत. धन्यवाद.